नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांना दोन हजार पंचवीसमध्ये कोणकोणते लाभ भेटणार आहेत आणि त्यासाठी किती रुपये भेटणार आहेत ही संपूर्ण ए टू झेड प्रोसेस सांगणार आहे. त्यानंतर बांधकाम कामगारांना नोंदणी केल्यानंतर घरकुलाचा लाभ कधी भेटला जातो, त्यानंतर तसेच गृहोपयोगी संच, तसेच पेटी पेटी योजना, हे असेच अनेक योजना जे आहेत ते तुम्हाला कधी कधी भेटतात त्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. कारण की बऱ्याच जणांनी विचारलं आहे की सर, आम्ही नोंदणी केल्यानंतर आम्हाला नोंदणी केल्यानंतर बांधकाम कामगारांना घरकुल कधी भेटतं, त्यानंतर नोंदणी केल्यानंतर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचाचा लाभ कधी भेटतो, त्यानंतर नोंदणी केल्यानंतर गृहोपयोगी संच असेल किंवा नोंदणी केल्यानंतर बांधकाम कामगारांनी त्यांना पेटी कधी भेटते, हे संपूर्ण ए टू झेड जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत, संपूर्ण माहिती देणार आहेत. त्यानंतर बांधकाम कामगारांना किती रुपये भेटतात घरकुला घरकुल बांधण्यासाठी आणि घरकुल कधी भेटतं, नोंदणी केलं तर किती दिवसानंतर भेटतं, हे संपूर्ण ए टू झेड माहिती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे की दोन हजार पंचवीसमध्ये बांधकाम कामगारांना जे आहे ते कोणकोणते लाभ भेटणार आहेत ते आपण बघूयात अगोदर. तर या ठिकाणी पहा, आपण नोंद बांधकाम कामगाराचे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपण बघणार आहोत की कल्याणकारी जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना कोणकोणत्या दोन हजार पंचवीसमध्ये जे आहे ते योजना भेटू शकतात. तर या ठिकाणी पहा, तुम्ही जर अर्ज केले तुम्हाला कोणकोणत्या या ठिकाणी योजना भेटणार आहेत आणि किती रुपयाचा लाभ होऊ शकतो हे तुम्ही नक्कीच या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. कारण की भरपूर लाभ भेटणार आहेत बांधकाम कामगारांना दोन हजार पंचवीसमध्ये. फक्त तुम्हाला अर्ज करा, तुम्ही अर्ज करणं गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची नोंदणी जी आहे ते सक्रिय असायला हवी, ॲक्टिव्ह असायला हवी. तर या ठिकाणी पहा, आपण पहिल्यांदा बघणार आहोत की या ठिकाणी बांधकाम कामगारांना पहिलं आहे की पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी रुपये तीस हजार या ठिकाणी पाहू शकतात. आणि त्यानंतर मध्यभोजन योजना ही सध्या योजना बंद आहे. आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवताना आता सध्या जे आहे ते मे दोन हजार पंचवीसमध्ये आपण हा व्हिडिओ बनवतो आहोत. तर हा सध्या तरी सात तारखेला सात मे दोन हजार पंचवीसमध्ये हा व्हिडिओ बनवत आहोत ह्या दिवशी. तर आज तरी यो योजना जी आहे मध्यभोजनची सध्या बंद आहे. तुम्ही नंतर जर बघत असाल कधी त्यावेळेस चालू असेल तर काही सांगता येणार नाही. तुम्ही जर व्हिडिओ कधी बघत असाल ते पहा. तर या ठिकाणी अशा प्रकारे ही योजना आहे. त्यानंतर महत्त्वाच्या योजना ज्या आहेत त्या बांधकाम कामगाराच्या शैक्षणिक योजनेमध्ये भरपूर योजना आहेत या ठिकाणी पाहू शकतात. तर ह्यामध्ये काय दिलेलं आहे की जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांच्या दोन मुलांना ह्या योजना भेटतात. तुम्ही पाहू शकतात या योजनेअंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांसाठी लागू असणार आहे. तर बांधकाम कामगारांना जे पहिले दोन मुलं असणार आहेत त्यांच्यासाठी ही योजना लागू आहे. तर या ठिकाणी पहा, इयत्ता प इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष अडीच हजार, त्यानंतर इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष पाच हजार रुपये. त्यासाठी तुम्हाला किमान पंच्याहत्तर किंवा त्यापेक्षा अधिक उपस्थिती असणं आवश्यक आहे. बाकी काही अटी दिलेल्या नाहीत. त्यानंतर या ठिकाणी पहा, इयत्ता दहावी व बारावीमध्ये किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास त्यांना दहा हजार रुपये भेटणार आहेत इयत्ता दहावी व बारावीमध्ये. ते झालेलं त्या ठिकाणी पहा. त्यानंतर दहावी व बारावीमध्ये जर पन्नास टक्के भेटले किंवा त्यापेक्षा जास्त भेटले तुम्हाला दहा हजार रुपये भेटणार आहेत. त्यानंतर पहा या ठिकाणी पहा मित्रांनो, अकरावी व बारावीच्या शिक्षणासाठी या ठिकाणी पहा, अकरावी व बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष दहा हजार रुपये भेटतात. तसेच त्यानंतर पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष वीस हजार रुपये नोंदणीत कामगाराच्या पत्नीसह लागू. पदवी अभ्यासक्रमाकरिता वीस हजार रुपये प्रतिवर्ष. आणि त्यानंतर बांधकाम कामगाराच्या पत्नीसुद्धा लागू आहे. म्हणजे बांधकाम कामगाराची जर पत्नी शिक्षण घेत असतील त्यांना पण हा लाभ भेटणार आहे. त्या ठिकाणी पहा. त्यानंतर बघूया आपण या ठिकाणी पहा. त्यानंतर जे आहे ते वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष एक लाख रुपये आणि अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष साठ हजार रुपये नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पत्नीसह लागू आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. जर बांधकाम कामगाराचे या ठिकाणी वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष शिक्षण घेत असतील त्यांच्या पत्नी, त्यांनासुद्धा हे एक लाख रुपये भेटणार आहे. त्यांच्या बँक अकाउंटवरती हे ट्रान्सफर केले जातात. किंवा अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष साठ हजार रुपये नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पत्नीसह लागू असणार आहे. त्यांच्या मुलांना ते भेटणारच आहे, परंतु त्यांची जर पत्नी जर लाभ पत्नी जर शिक्षण घेत असतील तर त्यांच्या पत्नीलासुद्धा हे लाभ भेटणार आहेत असं दिलेलं आहे. त्या ठिकाणी पहा, शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी वीस हजार रुपये, शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी वीस हजार, तसेच शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष पंचवीस हजार. आणि त्यानंतर महत्त्वाची योजना म्हणजे बांधकाम कामगाराची जी मुलं एम एस I T शिक्षण घेतात किंवा कोर्स लावतात, हे नोंदणीत बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यांना एम एस सी I टीचे शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस जिथे एम एस I T करतात, एम एस I T ज्या ज्या ठिकाणी शिक्षण घेतात तिथले जे शुल्क आहे, तिथले जे फी आहे, जिथ तिथले जे पैसे लागतात त्या एम एस I टीचं शिक्षण घेण्यासाठी, तिथले जे फी आहे, शुल्क आहे, ते जे जे आहे ते शुल्काची प्रतिपूर्ती जे आहे ते महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत केले जाते. या ठिकाणी असं दिलेलं आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे जे आहे ते बांधकाम कामगाराच्या मुलांसाठी भरपूर अशा योजना दिल्या आहेत, भरपूर अशा स्कॉलरशिप शिष्यवृत्तीची योजना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर बांधकाम कामगाराची पत्नी नैसर्गिक प्रसूतीसाठी, त्यांची बांधकाम कामगाराच्या पत्नीची नैसर्गिक प्रसूती झाली तर त्यांना जे आहे ते पंधरा हजार रुपये दिले जातात. त्यानंतर बांधकाम कामगाराची पत्नी शस्त्रक्रिया प्रसूतीसाठी वीस हजार रुपये दिले जातात. दोन जीवित अपत्यासाठीही जे आहे ते तुम्हाला पैसे दिले जातात. नैसर्गिक झाली प्रसूती तर पंधरा हजार, शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती झाल्यानंतर वीस हजार रुपये भेटले जातात. तर हे जे अर्ज कसे करायचे, काय करायचे तुम्हाला पुढं सांगणारच आहे. व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारला जाणारा जे आहे ते आपण घरकुलाविषयी बघूयात. तर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगारांना जे आहे ते घरकुल शहरी भागात पण भेटतं आणि ग्रामीण भागातसुद्धा भेटतं. या ठिकाणी पाहू शकतात, अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी अर्थसहाय्य दोन लाख, त्यानंतर अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अर्थसहाय्य दोन लाख. अशा प्रकारे तुम्हाला ग्रामीण भागात बी दोन लाख भेटतात आणि जे आहे ते शहरी भागात पण पैसे भेटतात. तर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगारांना सर्वात म जास्त प्रश्न विचारला जातो ते मध्ये नोंदणी केल्यानंतर किती दिवसानंतर घरकुल बांधकाम कामगारांना भेटतं. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, त्यासाठी कोणकोणती अट दिलेली आहे, आवश्यक पात्रता काय दिलेली आहे की बांधकाम कामगारांना जे आहे ते प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याबाबत सक्षम अधिकाऱ्याचे पत्र प्रमाणित यादी ही आवश्यक पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही क्लिअरली पाहू शकता, बरोबर वाचा की आवश्यक पात्रता काय आहे की प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याबाबत सक्षम अधिका अधिकाऱ्याचे पत्र प्रमाणित यादी ग्रामीण भागासाठी मी सांगितलं आणि शहरी भागासाठी सुद्धा सेम प्रोसेस तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे, तुम्हाला पाहण्यास भेटणार आहे की प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याबाबत सक्षम अधिकाऱ्याचे पत्र प्रमाणित यादी. अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते ग्रामीण भागातसुद्धा तेच आहे आणि शहरी भागातसुद्धा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तीच पात्रता दिलेली आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या बांधकाम कामगारांनी या ठिकाणी कमेंट विचारली आहे की नोंदणी केली बांधकाम कामगारांनी नोंदणी केल्यानंतर किती दिवसांनी जे आहे ते घरकुलाचा लाभ दिला जातो. तुम्हाला सांगू इच्छितो की बांधकाम कामगार कमीत कमी एक वर्ष त्यांची नोंदणी जुनी असायला पाहिजे. अशा प्रकारे तसं तर काही नियम नाही, पण माहिती घेतली त्या माहितीनुसार की बांधकाम कामगारांची नोंदणी जी आहे ती एक वर्ष जुनी असायला पाहिजे, तर त्या ठिकाणी त्यांना बांधकाम कामगारांना घरकुलाचा लाभ देण्यात येतो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला नक्की समजेल असेल की बांधकाम कामगारांना की दोन हजार पंचवीसमध्ये कोणकोणते लाभ भेटू शकतात आणि बांधकाम कामगारांचे घरकुलासाठी नोंदणी केल्यानंतर किती दिवसानंतर बांधकाम कामगारांना नोंदणी केल्यानंतर घरकुल भेटते हे तुम्हाला नक्कीच संपूर्ण माहिती समजेल असेल. तुम्हाला माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न शंका राहिली असेल ते व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट विचारा की तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आहे किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.